गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे नवनवे मुद्दे चर्चेला येत आहेत. 2 दिवसांपूर्वी अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून केलेल्या विधानामुळे महायुतीतली धुसफूस समोर आली होती. तो वाद शमत नाही तोवर अजित पवारांनी पक्षाच्या जाहीर कार्यक्रमात एक चूक झाल्याबद्दल मोठी कबुली दिली. ही कबुली म्हणजे शरद पवारांची साथ सोडण्याची. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हलगेकर लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचं मन वळवण्यासाठी दादांनी आपल्या घरात फूट पडल्याच्या अनुभवाचं जाहीररित्या कथन केलं. Ajit Pawar म्हणाले की तुमच्या वडिलांच्या बरोबर राहा. वडिलांचं जितकं प्रेम लेकीचं असतं तितकं कोणच करू शकत नाही. असं असताना घरात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत हे बरोबर नाही. समाजाला हे आवडत नाही. मीही याच अनुभवातून गेलो आहे आणि तो अनुभव मी घेतलाय. मी माझी चूक मान्य केली. तर दादांच्या या विधानामुळे विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. दादांनी घर फुटू नये असा सल्ला दिला खरा, मात्र ते पश्चातापाच्या मोडमध्ये आहेत की नाही ते अजून माहिती नाही, असा जोरदार टोला जयंत पाटलांनी दादांना लगावलाय. तरीही पक्ष फोडण्यापूर्वी ही सद्बुद्धी आली असती तर आता पश्चातापाची वेळ नसती आली, अशी टीका विरोधी पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजित पवारांनी शरद पवारांवर टीका करणं टाळलं होतं. एवढंच नव्हे तर बारामतीच्या लढतीत भाजपच्या नेत्यांनाही पवारांवर टीका करण्यापासून रोखलं होतं. आता विधानसभा निवडणुकीच्या अजित पवारांनी थेट पवारांना सोडणं चूक झाल्याची कबुलीच जाहीररित्या दिली आहे. त्यामुळे अजित पवारांना खरंच पश्चाताप होतोय की निवडणुकीच्या रणनीतीचा हा भाग आहे, याबाबत त्यांच्या मित्रपक्षांना आणि जनतेला प्रश्न पडलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.